नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण लिंबाचे तिखट लोणचे कसे बनवायचे ते बघणार आहोत. ही रेसिपी बनवायला सुद्धा इतकी सोपी आहे आणि चवीला तर काय भन्नाट लागते. तुम्ही एकदा खाऊन बघा, तुम्ही दुसरे सगळे लोणचे विसरून जाल आणि परत परत ह्याच प्रकारचं लोणचं बनवाल आणि खाल. इतकी सोपी पण आहे आणि चवीला तर खूपच मस्त. या अगोदर पण मी लिंबूचे आंबट गोड क्रश लोणचे त्याचबरोबर गोड लोणचेची रेसिपी शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चाळीस ते पंचेचाळीस लिंबाचं लोणचं मी आज बनवणार आहे. लिंबू बाजारमधून आणल्यानंतर याला दोन ते तीन तास पाण्यामध्ये टाकून ठेवले होते. त्यानंतर याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं. स्वच्छ धुवून घेतल्यामुळे त्याच्यावरची काही घाण असेल वगैरे तर ते निघून जाते. तुम्ही ह्या लिंबूला कोमट पाण्यामध्ये सुद्धा थोडा वेळ टाकून ठेवू शकता, त्यामुळे सुद्धा त्याच्यावरचा कडवटपणा निघून जातो. लिंब निवडताना त्या लिंबाची साल जी वरची असते ती थोडीशी पतली असायला पाहिजे. जाडसर असेल तर हे लोणचं कडवट होण्याची शक्यता असते. लिंब बघा इथे सगळे रसरशीत आणि एकदम मस्त लिंब घेतलेली आहेत. आता ह्या सगळ्या लिंबाला धुवून झाल्याच्या नंतर एका स्वच्छ कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती हे सगळे लिंब मी अशा पद्धतीने काढून घेत आहे. स्वच्छ कापडावर टाकायची आणि थोडेसे दुसऱ्या एका स्वच्छ कापडानेच ह्याला अशा पद्धतीने पुसून घ्यायचं आहे. तरी पण त्याला ओलसरपणा असतोच. त्यानंतर हे लिंब असेच मी एखादा तास तरी फॅनच्या हवेखाली ठेवणार आहे. जोपर्यंत कोरडे होत नाही तोपर्यंत ह्याला असंच फॅनच्या हवेखाली ठेवून घ्या. बघा इथे सगळे लिंब एकदम मस्त आणि कोरडे झालेले आहेत. आता ह्याला आपण कट करून घेऊया. कट करण्यासाठी मी इथे एका लिंबाच्या आठ फोडी करून घेणार आहे. तुम्हाला जर ह्यापेक्षा लहान करायचे असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये एका लिंबामध्ये बारा करू शकता, जर लिंबाची साईज मोठी असेल तर. अशा पद्धतीने आता मी इथे सगळे लिंब कट करून घेणार आहे. थोडासा लिंबाला कट करायलाच थोडा जास्त वेळ लागतो, नाही तर लोणचं बनायला खूप जास्त असा वेळ लागत नाही, लवकर बनवून तयार होतं ते. मी या अगोदर पण गोड लिंबाचे रेसिपी शेअर केलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
बघा इथे मी सगळे लिंब अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आता ह्याच्या बिया अशा पद्धतीने बाजूला काढून घ्यायच्या. फार लोणच्यामध्ये गेलं तरी पण चालतंय, हे फोडीचं लोणचं आहे. आता काय काय साहित्य लागतंय ते आपण बघून घेऊया. इथे मी दोनशे ग्राम मोहरी घेतलेली आहे आणि दोन चम्मच मेथ्या, त्याचबरोबर चवीनुसार मीठ, धने पावडर तीन चम्मच घेतलेला आहे, तीन चम्मच जिरे आणि अर्धी वाटी लाल तिखट, त्यासोबतच थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि हळद. त्यासोबतच मी इथे सात ते आठ लवंगा, सात ते आठ मिरे आणि बॅडगी मिरची घेतलेली आहे. ते कलर येण्यासाठी आहे. आता इथे मी एक पॅन गरम करायला ठेवला आहे गॅसवर, त्यामध्ये मोहरी टाकून घेते. मोहरीला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. याऐवजी तुम्ही मोहरीची डाळसुद्धा वापरू शकता. मोहऱ्या थोड्याशा तडतडल्या का ते मोहऱ्या काढून घ्यायच्या. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्यात, याला थंड करून घेते. तोपर्यंत आपण जिरे भाजून घेऊया. जिरेसुद्धा हलकेसे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, खूप जास्त पण भाजून घ्यायचे नाहीत, पुन्हा आपला मसाला भाजणारच आहे तेलामध्ये. त्यानंतर मेथ्या, मेथ्या पण खूप जास्त भाजून घेऊ नका, हलक्याशा मेथ्या गरम करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता मेथ्या पण आपल्या भाजून झालेल्या आहेत, हे पण मी काढून घेते आता. आता इथं मिक्सी पॉटचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये सुरुवातीला मी मोहरी बारीक करून घेणार आहे. मोहरी जास्त बारीक करायची नाही, थोडंसं बंद चालू करूनच मिक्सर बारीक करून घेतलेली आहे मी इथे मोहरी. बघू शकता अशा पद्धतीने थोडी जाडसर ठेवायची. एका वाटेमध्ये मोहरी मी काढून घेते आणि त्यानंतर जिरे आणि त्यासोबतच मी इथे मेथ्यासुद्धा टाकलेल्या आहेत. त्यालासुद्धा जाडसरच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, खूप जास्त बारीक करायचं नाही. आणि लसणाच्या पाकळ्यासुद्धा आता मी मिक्सरमधूनच बारीक करून घेणार आहे. बघा इथे अशा पद्धतीने बारीक करून घ्या. तर इथे मी एका पातेल्यामध्ये पाऊण किलो तेल गरम करायला ठेवलेलं आहे. याला मस्त अशी उकळी आणून घ्यायची आहे आपल्याला. तोपर्यंत मी दुसऱ्या पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊन त्याच्यामध्ये लसण अशा पद्धतीने तळून घेत आहे. तुम्ही डायरेक्ट तापलेल्या तेलामध्ये जरी टाकलं तरी पण चालतं. अशा पद्धतीने लसण दुसऱ्या ह्याच्यामध्येच तळून घेते. आता इथे तेलसुद्धा आपलं इथं मस्त असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता यामध्ये बघा अशा पद्धतीने मी तो एक लसणाची पाकळी टाकून बघितलेली आहे. म्हणजे खूप जास्त पण गरम व्हायला नको, जसं आपल्याला तेल गरम पाहिजे तसंच झालेलं आहे. आता यामध्ये मी सुरुवातीला टाकून घेत आहे लवंग आणि मिरे. ह्याच्यामध्ये तेलामध्ये तळून घेऊया. तुम्हाला जर ह्याला बारीक करून टाकायचे असतील लवंग मिरे तसंसुद्धा टाकलं तरी पण चालतं.
आणि त्यानंतर टाकणार आहे थोड्याशा मोहऱ्या आणि थोडेसे जिरे पण याच्यामध्ये टाकणार आहे. मोहरी आणि जिरे आपण जेव्हा तेलामध्ये तळून टाकतो तेव्हा ते लोणच्यामध्ये असे मस्त असे दिसतात, त्यामुळे थोडेसे ह्याच्यापेक्षा जास्त मोहऱ्या टाकल्या तरी पण चालतं. आता मी हे एकदम उकळलेलं तेल दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. याला थोडंसं आपण थंड करून घेणार आहे, एकदम जास्त पण नाही. आणि आता त्यानंतर त्यामध्ये मसाले ॲड करूया. मी इथे सुरुवातीला हे मोहऱ्या बारीक करून घेतल्या होत्या ते टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर लाल तिखट पण या तेलामध्येच टाकते. तेल अजून हे गरमच आहे आपलं, खूप जास्त पण गरम नाही आणि जास्त थंड नाही. त्यानंतर हळद, त्यानंतर टाकूया आपण याच्यामध्ये धने पावडर. धने पावडर टाकल्याच्या नंतर आता आपण टाकणार आहोत याच्यामध्ये मेथी आणि जिऱ्याचं पावडर टाकून घेतोय. आता यामध्ये मी सगळे मसाले तेल गरम असेपर्यंतच आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी थोडंसं ह्याच्यामध्ये टाकणार आहे बॅडगी मिरची, त्यामुळे ह्याला कलर लोणच्याला खूप असा मस्त येतो. त्यानंतर टाकूया मीठ. मीठ चवीनुसार टाकायचं आहे. लोणच्यामध्ये मिठाचं प्रमाण अगदी बरोबर पाहिजे तरच लोणचं खराब होत नाही. आणि आता लसण, लसण अशा पद्धतीने एकदम खरपूस तळून घ्यायचा आणि त्यानंतरच टाकायचा. आता मी हे सगळे मसाले या तेलामध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घेते. म्हणजे तेल इथे आपलं अगोदरच गरम आहे. आता हे मसाले अशा पद्धतीने हलवून घ्यायचे, म्हणजे सगळे मसाले एकसारखे या तेलामध्ये तळल्या जातात. अशाच पद्धतीने आपण ह्याला हलवून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, वाह काय मस्त दिसते. आता थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर यामध्ये आपण हे कट करून घेतलेले लिंब टाकून घेणार आहे. आता इथे तेल मी अगदी थंड करून घेतलेलं आहे. किंचितसं कोमट असेल तर चालेल, परंतु जास्त कोमट असेल तर लिंब टाकू नका. आता मी इथे सगळे लिंब टाकून घेतलेले आहेत. आता याला मी याच्यामध्ये मिक्स करून घेते. बघा माझी आई पण आहे सोबतच, आम्ही मिळूनच लोणचं करतोय. मी हे लोणचं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही काय लोणचं मस्त दिसतंय. वाह खूपच छान, असं वाटतं लगेच खायला घ्यावं, इतकं छान आणि इतकं मस्त लोणचं बनलेलं आहे. बघा तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा.